वैयक्तिक जीवनामध्ये विचारलं की सावरकरांच्याकडून तू का घेतलंस, तर सावरकरांनी मला मोठी देणगी दिली, म्हणजे सावरकरांनी मला नास्तिक केलं. कुठल्याही देवाची माझं बरं करण्याची किंवा वाईट करण्याची ताकद नाही आहे, हा विश्वास सावरकरांच्यामुळे मला मिळाला. खरा विज्ञाननिष्ठ मानवतावाद हा सावरकरांनी प्रचारात आणला. नुसतं घळघळ करून अरे अरे अगं अगं बाई बाई गं काय झालं गं हे करण्यामध्ये मानवतावाद आहे असं मला वाटत नाही. तो विज्ञाननिष्ठ ज्या वेळेला असतो त्यावेळेला तो मानवतावाद कृतीप्रवण होतो. असा कृतीप्रवण मानवतावाद सावरकरांनी आचरणात आणला, आपल्याला सांगितला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की सगळ्या भाबडेपणाच्या विरुद्ध लिहिताना विज्ञानाचे जे प्रत्यक्षनिष्ठ आणि प्रयोगसिद्ध नियम आज मनुष्य जातीस ज्ञात झालेले आहेत तोच आमचा खरा सनातन धर्म आहे. अलीकडे आपण ऐकतो, नवीनच बातमी लागल्यासारखं आपल्याला सांगण्यात येतं की आपण लवकरच 21व्या शतकात जाणार आहोत वगैरे. अय्या खरंच का, असं एक मुलगी म्हणाली ऐकलं. सावरकरांनी कधीच हे सांगून ठेवलं होतं की अद्ययावत व्हा, हे 40-50 वर्षापूर्वी त्यांनी घोष केलेला होता. विज्ञाननिष्ठ जगात गेल्याशिवाय तुम्हाला किंमत राहणार नाही असं दोन्ही हात वर करून त्यांचे अनुयायी म्हणवणाऱ्यांना सुद्धा सावरकर पचवणं जड गेलं. अखंड सावरकर स्वीकारणं ही चेष्टा नाही आहे. त्यारे दोन शब्दात दोन संस्कृती याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय, कसलं श्रुती स्मृती पुराणोक्त सांगता, अद्ययावत व्हा, आजचं काय असेल ते मला सांगा. 21व्या शतक लागायला 100 वर्ष अवकाश होती, त्यावेळेला यांनी सांगितलेलं आहे की पहा आपण कुठल्या युगात प्रवेश केलेला आहे. बुद्धीला शरण जा, बुद्धिनिष्ठ व्हा, हे सदैव सावरकर सांगत आलेले होते. आणि अशा माणसावरती आपण क्षुद्र जातीयतावादाचा आरोप केला आहे, आपल्या बुद्धीचं लक्षण. म्हणजे जो मनुष्य इतका बुद्धिनिष्ठ की मी मेल्यानंतर माझं शव विद्युत दाहिनी झोकून द्या असं सांगणारा, त्याच्यावरती कुठलेही धर्माचे संस्कार, मंत्रतंत्र, जादूटोणा, पिंडदान, माती दगड अशा प्रकारचं काही करू नका हे म्हणणारा आम्ही कम्युनल म्हणून बाजूला टाकला. आणि मी मेल्यानंतर माझी राख गंगेत टाका, यमुनेत टाका, थोडी जमली तर मुळामुठेत टाका, माती दगड टाका, हे सांगणारे लोक हे आम्ही सेक्युलर समजलो.